उजनी धरणातून 80,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग, चंद्रभागेत पाण्याचा प्रवाह वाढणार, पंढरपूरमध्ये सतर्कतेच्या सूचना. SOLAPUR जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्याच्या अत्यंत महत्त्वाचे असणारे उजनी धरण भरलेलं आहे. गेल्या काही तासात उजनी धरणातून भीमा नदीत सातत्यानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि यामुळे पंढरपूरसह भीमा नदीच्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोमवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास उजनी धरणातून भीमा नदीत 80,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. उजनी धरणात सध्या येणाऱ्या पाण्याचा प्रवाह 1,80,000 क्युसेक एवढा आहे. त्यामुळे उजनी धरणातून वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून काल रात्री 12 वाजेपर्यंत 60,000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू होता. सकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याची पातळी 96.70% एवढ्यावर पोहोचली होती. उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग 80,000 क्युसेकपर्यंत वाढवण्यात आल्यानं पंढरपूरचा धोका वाढला आहे. आज दुपारी चंद्रभागा पात्रातील पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर वाढेल असा अंदाज आहे. त्या दृष्टीने पंढरपूरमध्ये प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. वीर धरणाचा विसर्ग 32,459 क्युसेक्स एवढा कमी झाला असला तरी उजनी आणि वीर धरणाचा एकत्रित विसर्ग चंद्रभागेत साधारण 1.25 लाख ते 1.5 लाख एवढा असेल. त्यामुळे नदीकाठच्या गावांना धोका निर्माण होऊ शकतो. ही शक्यता लक्षात घेऊन चंद्रभागा काठावरील अंबाबाई पटांगण आणि व्यासानारायण वसाहतीतील 500 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.